कोल्हापूर जिल्ह्यातील इतिहासप्रेमी आणि NCC कॅडेटांसाठी प्रेरणादायी अशी छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहीम यंदाही भव्य स्वरूपात पार पडणार आहे. 24 नोव्हेंबरपासून 27 नोव्हेंबरपर्यंत विशाळगड ते पन्हाळा या ऐतिहासिक मार्गावर ही मोहीम राबवली जाणार असून देशभरातील 12 राज्यांमधील विद्यार्थी या मोहिमेत सहभागी होणार आहेत. NCC गट मुख्यालय कोल्हापूरचे ब्रिगेडियर RK Paithankar यांनी याबाबत माहिती दिली. NCC गट मुख्यालय कोल्हापूरतर्फे प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराज पदभ्रमंती मोहीम 24 ते 27 नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. विशाळगड ते पन्हाळा हा शिवकालीन महत्त्वपूर्ण ऐतिहासिक मार्ग या मोहिमेसाठी निवडण्यात आला आहे. याबाबतची माहिती ब्रिगेडियर RK Paithankar यांनी पत्रकार परिषदेत दिली. या मोहिमेत देशातील तब्बल 12 राज्यांतील NCC cadet सहभागी होणार आहेत. 4 तुकड्यांमध्ये विभागलेल्या या गटांपैकी एक तुकडी मुलींची असून उर्वरित 3 तुकड्या मुलांच्या राहणार आहेत. प्रत्येक तुकडीत 260 विद्यार्थी सहभागी असणार आहेत. एकूण 7 दिवसांच्या या मोहिमेचे 4 दिवस पदभ्रमंतीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. ब्रिगेडियर पैठणकर म्हणाले, या मोहिमेमागील उद्दिष्ट विद्यार्थ्यांना इतिहासातून प्रेरणा देणे, शिवकालीन युद्धनीती व त्या काळातील सैन्याला भेडसावणाऱ्या अडचणींची माहिती देणे आहे. यामुळे राष्ट्रप्रेमाचा भाव जागृत होईल आणि महाराष्ट्राची ऐतिहासिक व सांस्कृतिक ओळख विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवता येईल. या पदभ्रमंती मोहिमेला महाराष्ट्र संचालनालयाचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल विवेक त्यागी उपस्थित राहणार असून मुलींच्या तुकडीला खासदार शाहू महाराज छत्रपती हिरवा झेंडा दाखवणार आहेत. मोहिमेसाठी कर्नल अनुप रामचंद्रन आणि लेफ्टनंट कर्नल धनाजी देसाई यांच्यासह NCCचे अन्य अधिकारी उपस्थित राहणार आहेत. ब्रिगेडियर पैठणकर यांनी विश्वास व्यक्त केला की ही मोहीम राज्यभरातील विद्यार्थ्यांना शिवकालातील पराक्रम, संस्कृती आणि इतिहासाची नवी ओळख देईल.
ही ट्रेक जी आहे ती 4 ग्रुप्समध्ये कंडक्ट होणार आहे. 24, 25, 26 आणि 27 असे 4 दिवशी 4 260 मुलांच्या बॅचेस इथून जाणार, जे 7 दिवस त्या मार्गावर जाणार जिथून श्री छत्रपती शिवाजी पन्हाळ्याहून विशालगडला पोहोचले होते आणि त्या रस्त्यावर त्यांना हिस्टॉरिक माहिती दिली जाणार, ज्याप्रमाणे ही बॅटल लढली गेली, काय काय ह्याच्यात झालं, त्या सगळ्या गोष्टींची त्यांना इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. ह्या ट्रेकमध्ये जवळजवळ 12 राज्याचे कॅडेट्स पार्टिसिपेट करतील. ते 7 डिरेक्टरेट्स मधून, NCC directorates मधून येतील आणि पहिल्या 3 बॅचेस ज्या आहेत त्या मुलांच्या असणार आहेत आणि त्यानंतर शेवटची बॅच जी 27 तारखेला इथून डिस्पॅच होईल ती मुलींची असणार आहे.